तिला लग्नासाठी बुधवारी मुलगा बघायला येणार होता. तिच्या लग्नासाठी आम्ही खुश होतो, पण लग्नाआधीच आमची पोरगी गेली. अमरावती महामार्गाशेजारच्या धामणा लिंगा गावातील 55 वर्षीय अलका मोदरे यांचा हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. त्यांची 23 वर्षाची असलेली पुतणी प्रांजली मोदरेला चामुंडी एक्सप्लोसिव्ह या कंपनीत झालेल्या स्फोटात मृत्युमुखी पडली होती. प्रांजलीच्या विवाहित बहिणी शेजारीच रडत बसल्या होत्या. तिची आई ज्ञानेश्वरी यांची तर शुद्ध हरपली होती. वडिलांना काय करावं सुचत नव्हतं. 250 रुपये मजुरीसाठी प्रांजली मोदरे गुरुवार 13 जून रोजी सकाळीच घरातून बाहेर पडली, पण परतली नाही. दुसऱ्या दिवशी तिचा जळालेला मृतदेहच पांढऱ्या कपड्यात गुंडाळून घरी आला. आपल्या लेकीचा मृतदेह घरी कधी येतो आणि लेकीला शेवटचं पाहतो यासाठी प्रांजलीचे सगळे कुटुंब अमरावती महामार्गावरच रस्त्याकडे डोळे लावून बसले होते. दिसायला देखणी, लहान असल्यानं घरात सगळ्यांची लाडकी असलेली प्रांजली आता त्यांना कायमची सोडून गेली होती. प्रांजली आणि प्रणाली या मोदरे कुटुंबातल्या दोन मुली. प्रणाली यांचं लग्न झालंय. अविवाहित असलेली प्रांजलीच आई वडिलांचा आधार होती. मोंद्रेंच्या घरात एक एकरही शेती नाहीये. आज मजुरीनं गेला नाही तर उद्या खाणार काय अशा अलाखीची परिस्थिती आहे. घरात आईला हातभार होईल म्हणून प्रांजली गेल्या 1.5 वर्षापासून चामुंडी एक्सप्लोसिव्ह या कंपनी 250 रुपये मजुरीनं जायची. तिला येत्या बुधवारी लग्नासाठी मुलगा बघायला येणार होता. सगळ्यांनी प्रांजलीच्या लग्नाचं स्वप्न रंगवलं होतं. पण गुरुवार 13 जून रोजी सकाळ ती घरातून कंपनीत गेली ती कायमचीच. प्रांजलीप्रमाणेच धामणा गावातल्या 19 ते 30 वयोगटातल्या 5 तरुणींचा स्फोटात होरपळून मृत्यू झाला. घरी चूल पेटावी म्हणून या पाचही तरुणी स्फोटकांच्या कंपनीत कामाला जायच्या. तीच स्फोटकं त्यांच्या जीवावर बेततील असा विचारही त्यांनी स्वप्नात केला नव्हता. तेच झालं आणि घराचा आधार असलेल्या तरुणींचा भीषण स्फोटात मृत्यू झाला. या स्फोटाचे हादरे गावातल्या मनामनांना बसले असून कुणी आक्रोश करत होतं तर कुणाच्या मनात कंपनीबद्दल चीड, रोष दिसत होता.